काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
बलवडीत एकतीसावे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन संपन्न. साहित्यिकांनी केवळ राघू आणि मैनेच्या प्रेमाच्या गोष्टी न लिहिता शेतकऱ्यांच्या समस्यावर लेखन करावे. साहित्याचे वाचक अस्वस्थ झाले पाहिजेत. साहित्यिकांनी उपेक्षितांच्या प्रश्नांवर धग आणि रग निर्माण करणाऱ्या साहित्याची निर्मिती व्हावी, अशी अपेक्षा ज्येष्ठ साहित्यिक समीक्षक प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील यांनी व्यक्त केली. बलवडी भालवणी, तालुका खानापूर येथील ज्योतिर्लिंग साहित्य सेवा मंडळातर्फे एकतीसाव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदावरून ते बोलत होते. शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक विठ्ठल साळुंखे, सरपंच शालन कुंभार, स्वागताध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शरद पाटील, शुभांगी पवार, हिम्मत पाटील, सिराज शिकलगार प्रमुख उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर पाटील म्हणाले, राज्यातील शासन शेतकरी विद्यार्थींविरोधी निर्णय घेत आहे. राज्यातील सत्तर हजार कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. खेडोपाड्यातील शाळा बंद होतील. परिणामी गोरगरिबांची मुलं शिक्षणापासून वंचित राहण्याचा धोका आहे. त्यावर भाष्य करणाऱ्या साहित्याची निर्मिती व्हावी. स्वागताध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील म्हणाले, वाचकांचा परीघ बदलणारे साहित्य निर्माण व्हावे. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केवळ लोकलढे उभे केले नाहीत, तर लोकांना लढण्यास प्रवृत्त केले. त्यांच्या आंदोलनाची माहिती साहित्याद्वारे लोकांसमोर आली पाहिजे. शुभांगी पवार म्हणाला, प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, ते शब्द मांडणे आवश्यक आहे. खंबाटकी ते खाकी पुस्तकाच्या माध्यमातून वाचकांसमोर मांडले. विठ्ठल साळुंके यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. दरम्यान दुसऱ्या सत्रात हिम्मत पाटील यांनी माती कथा सादर केली. भारती कुंभार, महादेव मलमे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ॲडव्होकेट सुभाष पाटील, संपतराव पवार, शिवाजी पवार, रघुनाथ पवार, संजय निकम, मारुती शिरतोडे, सुनील गुरव, उपसरपंच विजय देवकर शेटफळे, डॉक्टर वैशाली वाघमोळे, धर्मेंद्र पवार, कुसुम सावंत, हारून मुल्ला, पद्माकर यादव, प्रशांत कुलकर्णी, रमेश शिरतोडे यांच्यासह साहित्यरसिक उपस्थित होते. सतीश लोखंडे यांनी स्वागत केले. दीपक पवार यांनी प्रास्ताविक केले. प्रशांत पवार, हसीना मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले. शांतीनाथ मांगले यांनी आभार मानले. सयाजी जाधव, दीपक सूर्यवंशी, आमिर सय्यद, सुरेश चव्हाण, तुकाराम पवार, प्रदीप पवार यांनी संयोजन केले. या संमेलनात मान्यवरांचा सत्कार व पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
रवी राजमाने यांना ज्योतिर्लिंग वाङ्मय पुरस्कार, कैलासवासी शाहीर बाळकृष्ण कुलकर्णी बलवडीकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साहित्य पुरस्कार शाहीर अनिता खरात, कैलासवासी बी डी कुंभार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श कार्यकर्ता प्रेरणा पुरस्कार स्मिता धारूरकर, कैलासवासी मारुती मलू जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श प्राथमिक शिक्षक पुरस्कार नामदेव गुरव, भीरा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श माध्यमिक शिक्षक पुरस्कार हिम्मतराव मलमे, डॉक्टर एच के पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कृषीभूषण पुरस्काराने अशोक काकासाहेब पवार यांना सन्मानित करण्यात आले. इंदुमती आनंदराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श माता पुरस्काराने मनीषा चिंचकर सन्मानित करण्यात आले. आनंदराव शिंदे, वृषाली शिंदे, महादेव मलमे, बबन खंडागळे, वासंती पाटील, सुदो मोहिते, डॉक्टर विशाल पवार यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
बघता बघता मागच्या बाजूला यायची नजर गेली तर मागच्या बाजूला एक म्हातारा बसलो होतं. ते बाबाच्या बोक्यावर त्याच्याकडे बघत होतं. त्या बाईने म्हटलं, हे म्हातारं का माझ्या डाय पडले म्हणला, का सकाळ तर बिन बिन मार खाता वाचते म्हणला, मारझेट करते का काय? आणि म्हाताऱ्याने त्याला पक्क वळखलं, कुठल्या गावचं चितार आहे म्हणला, हसतंय बी रडतंय बी, ते चांगलं त्याला वळखलं होतं. मग बऱ्याच वेळानंतर तिकडची पद्धत त्याला नवीन वाटली. त्या बाईने म्हणला, पुरुष माणसावर बायका माणसानं कशी काय माती द्यायची असते का गावाची पद्धत, काय करायचं आपल्याला म्हणला. दुसरी एक पद्धत त्याला नवीन वाटली, ती नानू करायला लागलं. बायकोनं मग समजून सांगितलं, अहो म्हणली इकडची पद्धत असती, आपापलं निवास घेऊन आपापलं निवास घेऊन खाली जायचं असते म्हणून. मग त्यानं ते नानू करताना बायकोनं समजून सांगितलं, म्हणून त्यानं निवास घेतलं. सगळेजण ती निवास घेऊन खाली त्या नाकाड्या म्हणला तिकडे निघाली. आणि तिथे बाजू मशानभूमी बघितलं तर ह्याला आला हसू. त्या बाईने म्हणला, मशानभूमी आहे का क्रिकेटचं मैदान म्हणला. चार दोन वाडाची झाडाची दोनशे वर्षापूर्वी त्या लागल्यावरची पोळी लटकत होती, दोन तीन लिंबाची झाड आहे, दोन तीन बाबळीची झाड आहे. ती बायका माणसं काय झाडाच्या सावलीला बसून राहिली, पुरुष मंडळी उन्हात तळायला लागली. मग तिथं आपलं परिचय जागा साफसूफ केली, निवड म्हणला पोरं निवडाच्या पाया पडून बाजूला झाली झाडावर.
तेराव्या शतकापासून मराठी साहित्य हे परिवर्तनवादी साहित्य आहे, बदलाचं साहित्य आहे. महानुभाव संप्रदायामध्ये सुद्धा चक्रधरांनी बदलाचेच विचार आपल्या च्यातून मांडले आणि संत वाङ्मय जे आहे सगळं ते सगळं परिवर्तनाचं साहित्य आहे. समाजाला वळण लावण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि आजसुद्धा काही परिवर्तनवादी साहित्य आहे. त्यामुळं साहित्यिकांनी आपल्या साहित्यातून, कवितेतून, कथेतून आपला समाज जो आहे तो कसा बदलेल, प्रचार करायचा नाही, पण तुमची कथा आणि कविता वाचून माणूस अस्वस्थ झाला पाहिजे आणि बदलायला शिकला पाहिजे. हाच संदेश या संमेलनामधून मी मांडला.